बनावट फेविक्विक बाळगून विक्री करणाऱ्या दोन प्रतिष्ठानांवर पोलिसांनी धाड टाकून मुद्देमाल जप्त केलाय. पिडीलाईट कंपनीच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. पिडीलाईट कंपनीच्या फेविक्विकचे हुबेहूब नकली फेविक्विक मार्केटमध्ये विक्री होत असल्याची माहिती कंपनीचे प्रतिनिधी अल्ताफ रोशन शेख यांना मिळाली. त्यांनी सहकारी प्रशांत प्रल्हाद माटे यांच्यासह वणी गाठले. सिंधी कॉलनी येथील ज्योती किराणा अँड जनरल स्टोअर या दुकानात नकली फेविक्विकची विक्री होत असल्याची खात्री केली. त्यानंतर वणी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलिसांनी धाड टाकून 5790 रुपयांचे 1158 पॉकेट जप्त केले. व्यावसायिकाची चौकशी केली असता त्याने गाडगेबाबा चौकातील रवींद्र किराणा स्टोअर येथून आणल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी संबंधित प्रतिष्ठानावर धाड टाकली. तपासणी दरम्यान 26,045 रुपयांचे 5209 बनावट फेविक्विक पाऊच जप्त केले. दोन्ही व्यावसायिकांविरुद्ध वणी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हे नोंद करून तपास सुरू केला आहे.